ताला क्यों लगा रहे हैं यार?
अरे, ताला लगा.
हैं?
बंद बोला तो बंद.
एक मिनट रुकना.
बाजू निकले लोकांना तुम्ही द्या नाही.
अरे, तो हमको जाने दो यार, मैं किधर से जाए?
नहीं नहीं, उधर से जाओ. उधर से जाओ, उधर से जाओ.
सिक्योरिटी वाले हैं, किधर से हम लोग?
ताला मारो, उधर से जाओ.
बाद में मारना दस मिनट बाद.
उधर से जाओ काका.
ये क्यों कर रहा है यार? हम लोगों को तो जाने दे, वॉचमैन हम लोग सिक्योरिटी वाले हैं. ये क्यों काम कर रहा है यार?
सब बंद, कोई नहीं जाएगा, सब बंद.
Mira Bhayandar महानगरपालिकेच्या गेटला प्रहार दिव्यांग संघटनाच्या कार्यकर्त्यांनी टाळा ठोकून तीव्र आंदोलन केलं आहे. महापालिकेच्या मुख्य गेटलाच टाळा ठोकल्यामुळे नागरिक व पालिकेचे कर्मचारी आणि लोकप्रतिनिधींना गेटच्या बाहेर ताटकळत उभा राहण्याची वेळ आली आहे. पालिकांकडून दिव्यांगाच्या स्टॉलवर कारवाई होत असल्यामुळे निषेधार्थ प्रहार दिव्यांग संघटनांनी कार्यकर्त्यांनी पालिकेच्या गेटला टाळा ठोकल्यास आपला संताप व्यक्त केला आहे. जोपर्यंत दिव्यांगांची मागणी पूर्ण होत होत नसल्या तोपर्यंत गेटला टाळा उघडणार नसल्याचे इशारा आंदोलकांनी दिले आहे. प्रहार दिव्यांग संघटनाच्या कार्यकर्त्यांनी अचानक केलेल्या या आंदोलनामुळे पालिका प्रशासन, अधिकारी, कर्मचारीची चांगली टाळंबळ उडालेली दिसत आहे. Bureau report, news junction T V, Mira Bhayandar.
तोड़ो, तोड़ने के बाद है ना, हमारे लाश के ऊपर से जाने का, हमारे लाश के ऊपर से जो भी तुम
नाही नाही, आम्ही आम्ही नाही, आम्ही आरोपी आहे काय? आम्ही आम्ही इकडचे रहिवासी आहे, आम्ही इकडचे रहिवासी आहे.